आज आपण ब्रोकोलीची भाजी करणार आहोत. तर ही ब्रोकोली मी घेतलेली आहे, ती तुम्हाला साफ कशी करायची ती सांगते. तर फ्लावरच्या भाजीसारखीच ही भाजी आहे. फ्लावरच्या भाजीच्या फुलासारखी ही याची फुलं असतात. हे बघा, हे असं आपण साफ करू शकतो. ह्याचे देठ खूप कडक असतात, त्यामुळे आपण असं मध्ये त्याला काप देऊया, म्हणजे भाजी आपली पटकन शिजेल. हे असे काप द्यायचे आणि लांब लांबच त्याचे पीस ठेवायचे असे. तर ही सगळी भाजी मी अशा पद्धतीने साफ करून घेतलेली आहे. तर आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. हे बघा, आज आता सुरुवातीला आपण ब्रोकोली पाण्यातून एक उकळी आणून घ्यायची, वाफवून घ्यायची ब्रोकोली, म्हणजे मग ती पटकन शिजते. तर मी वाटाणा पण टाकलेला आहे आणि थोडासा बटाटा टाकला आहे. हे बघा, हे आता उकळी आली, एक 2 मिनिटांनी गॅस बंद करायचा. तर आपण भाजी करून घेऊया. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकूया. थोडंसं तेल, जिरं टाकूया, कढीपत्ता बारीक करून टाकूया. मी सगळ्या भाज्यांना कढीपत्ता टाकते बारीक करून, म्हणजे तो खाल्ला जातो. ही बारीक दोन मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत. हे बघा, हे मी वाटण केलेले आहे. कांदा, टोमॅटो, लसूण, आलं तर मी वाटण केलेले. आता हे आपण तेलामध्ये टाकून परतून घेऊया. मीठ टाकूया, आपली ग्रेव्ही लवकर शिजेल. तर झाकण ठेवूया. ग्रेव्ही शिजण्यासाठी आपण झाकण ठेवूया. झाकण उघडून बघूया. हे बघा, आपलं आता ग्रेव्ही शिजत आलेली आहे. अजून थोडा वेळ शिजून घ्यायची. हे तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
आता आपण याच्यामध्ये मसाले टाकूया. हल्दी पावडर, काश्मीरी लाल मिर्च, त्याने कलर चांगला येतो भाजीला, थोडासा गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर. हा मसाला सगळा मिक्स करून घ्यायचा. तर ग्रेव्हीमध्ये सगळा मसाला भाजला गेला पाहिजे. आता याच्यामध्ये गॅस जरा बंद करू आपण आणि एक चमचा दही टाकूया. दही जास्त आंबट नाही पाहिजे, आंबट असलं तर थोडंसं टाका. हे एक चमचा दही टाकूया. दही टाकल्यानंतर पुन्हा मिक्स करूया. ग्रेव्ही आता आपण शिजलेली आहे, बघू शकता कशी घट्ट झालेली, सगळं पाणी तिथलं निघून गेलेलं आहे, मॉइश्चर सगळं निघून गेलेलं आहे. हे बघा, ग्रेव्ही छान शिजलेली आहे. तर आता आपण उकळून घेतलेली ब्रोकोली आपण हे मसाल्यात टाकायची. मसाला सगळा ब्रोकोलीमध्ये मिक्स झाला पाहिजे, मसाल्याचा फ्लेवर सगळा त्या भाजीमध्ये उतरला पाहिजे. तिखट. आता आपण एक थोडंसं पाणी टाकून त्याला 5-6 मिनटं शिजवून घेऊया. हे पाणी टाकून आपण शिजवून घेऊया. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त हवी असते तर तुम्ही जास्त पाणी टाका. ही अशीच जरा कमी पाण्याची सुकी भाजी छान लागते. आपण झाकण ठेवू आणि एक उकळी आणून देऊ. ब्रोकोलीमध्ये प्रोटीन भरपूर असतात, भरपूर प्रोटीन विटॅमिन भरपूर असतात. ही भाजी खायला छान असते, टेस्टी लागते. आपण झाकण ठेवू. आता आपण उघडून बघूया भाजी तयार झाली आहे की नाही ते.
हे बघा, असं कलर आलेला आहे मस्त. हे बघा, आता आपली भाजी तयार आहे. तर ही भाजी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. वरून थोडंसं आपण बटर टाकूया. थोडंसं हे बटर टाकलेलं आहे. तर आपली ही भाजी तयार आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.